व्हिडिओ जाशील पाण्यात फिण्यात. आणि साहेब बरं आहे का?
ढगफुटी ढगफुटी झालेली आहे. पूर्ण व नदीला पूर येऊन सगळी शेती वाहून गेलेली आहे. शेतीमध्ये पूर्ण पाणी आहे आणि सोयाबीन पेरलं होतं, सोयाबीन पावसानं आलेलंच नाही. आणि दुसरी पुन्हा नंतर पावसाचा गॅप पडल्यामुळे पुन्हा कोथिंबीर पेरली लोकांच्या देणं पाणी काढून, पुन्हा ती पण कोथिंबीर पूर्ण पाण्यामध्ये आहे. तर शासनाने ह्या ह्याची दखल घेऊन तात्काळ पंचनामे करावे आणि शेतकऱ्याला मदत द्यावी. उडीद, सोयाबीन, कांदे नवीन लागवड झालेले, कुणाचं कुणाचं कसलंच काय राहिलेलं नाही. नदीला तर आता फुल पाणी आहे, पुलावून पाणी चालू आहे त्या मोठ्या पुलावून, आणि रोड पण वाहून गेलेला आहे. कसली ताल राहिली नाही, कुठं काय काय मातीचा खडा राहिला नाही शेतीमध्ये, सगळी वाहून गेलेली आहे. शेतकरी आता ह्या परिस्थितीमधून उभं राहणं अशक्य झालेलं आहे. तर शासनानं उभं कसं करावं शेतकऱ्याला ही बघितलं पाहिजे. ही आता ही शेतीला वाहून गेल्या ताली टाकणं, ही माती टाकणं, सगळं वाहून गेलेलं. आता ही पुन्हा पुनर्भरण करायचं कसं करायचं, ही शेतकऱ्यामुळे शेतकऱ्यापुढे मोठा लट प्रश्न झालेला आहे. तर आता ही भयंकर मोठं संकट आहे. तर अजूनही पाऊस सांगत आहे, अजून काय राहतंय का जातं कुणाला माहिती आहे.